Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा राष्ट्रीय महामार्गावर ठिकठिकाणी खड्डे, वाहन चालकांच्या सुरक्षिततेला धोका. नाशिक, वणी, सापुतारा, सुरत या राष्ट्रीय महामार्गावर महाराष्ट्र राज्याची सरहद्द सुरू होताच ठाणापाडा, हतगड, भोवरकड्या, चिखली, सराड आदी ठिकाणी मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना प्रवास करताना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागत आहे. विशेषतः पावसाळ्यात सापुतारा व हतगड किल्ला परिसरात दाट धुके असतात. अशा परिस्थितीत रस्त्यावरील खड्डे वाहनधारकांसाठी आणखीनच धोकादायक ठरतात. दुचाकी व चारचाकी वाहनाचे टायर खड्ड्यात गेले तर पंक्चर होणे, टायर फुटणे, रिम वाकणे, पाटी तुटणे अशा प्रकारचे अपघात घडत आहेत. अनेकदा दुचाकीस्वारांना दुखापतीही झाल्या आहेत. स्थानिक नागरिक व वाहन चालकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाने तात्काळ लक्ष घालून रस्त्यावरील खड्ड्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे. अन्यथा अपघातांचा धोका वाढत जाऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश धुळे, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.